हवामान खात्याचा ताजा अलर्ट. आज रात्री महाराष्ट्रातील 28 जिल्ह्यात मुसळधार पाऊस. राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून पुणे, मुंबईसह मराठवाड्यातही ठिकठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागत आहे. अरबी समुद्रात आणि पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं राज्यभरात पावसाचा जोर वाढलेला आहे. हवामान खात्यानं उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये आज रात्री अतिमुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. राज्यात पुढचे 4 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रातही कमी दाबाचे पट्टे तयार होत असल्याने मान्सूनचे वारे प्रचंड वेगाने सक्रिय झाले आहेत. यामुळं 24 ते 27 ऑगस्ट या कालावधीमध्ये महाराष्ट्रात मान्सून जोरदारपणे सक्रिय राहणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. दरम्यान हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता असून पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर नाशिक, बुलढाणा, परभणी, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे.